ती मॅडम म्हणली की जर ते तुम loan तुमच्या नाव असतं तर तुम्हाला बँकेवाल्याने जगूनच दिलं नसतं, जगूनच दिलं नसतं, जिवंत मेल्यासारखं केलं असतं म्हणली.
तर जो आमच्यासोबत स्कॅम झालेला होता त्या स्कॅमची पडताळणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहे I D F C बँकेत, है ना.
हम्म. आता बँकेमध्ये समजून जाईन की एक्झॅक्टली सीन काय झालेला आहे आणि टोटल इन्फॉर्मेशन त्या लोनची वगैरे सगळी काढणार आहे. त्यानंतर बघूयात काय होतं. आतमध्ये गेल्यावरती समजेल काय सीन चालला आहे काय नाही. कारण की बँकेशिवाय दुसरं मेल तर केला होता मी, मेलचा काही प्रॉपर रिप्लाय आलेला नाही आहे. आता बघूयात बँकेत गेलो काय होतं. तर मित्रांनो <clears throat> आता दिवस गेला पूर्ण, बँकेमध्ये गेलो होतो, दिवस पूर्ण गेला, झोपलो, झोपेतून उठलो, आता परत उठून कामाला चाललो आहे. नाईट शिफ्ट आहे माझी आज. तर सीन असा झालेला आहे, रात का सकाळी मी उठलो आणि जेव्हा मी I D F सीच्या loan सेंटरला गेलो, तिथे गेल्यानंतर मला भरपूर काही महत्त्वाच्या माहिती भेटल्या. आता त्या मॅडमनी खूप जास्त इन हे हेल्प केली आम्हाला. ॲक्च्युली त्यांनी भरपूर स- काही सांगितलं की हे loan तुमचं नाही आहे, हे तुमचं तुमच्या नावाने, म्हणजे तुमच्या वडिलांचं जे नाव आहे, <clears throat> वडिलांच्या नावाने आणि त्या पर्सनचं नाव इनडायरेक्टली सेम आहे, फक्त मिडल नेम टाकण्यात आलं नाही म्हणून ते माझ्या नाव आलं. कारण की माझं नाव आणि व वडिलांचं नाव हे असं सिमिलर, म्हणजे सगळे एक एक इंटरकनेक्टेड झालेले आहे, त्याच्यामुळे ते सगळं इकडं आलेलं आहे सिव्हिलवरती. सिव्हिल रिपोर्टमध्ये दोन हजार एकवीसमध्ये <clears throat> असं भरपूर ऐकण्यात आलं की नाही का इकडचे तिकडे हेराफेरी एंट्रीज वगैरे झालेल्या आहेत चुकीच्या. तर आता मला ते loan जे सिव्हिलवरती दिसतंय ते दुसऱ्याच पर्सनचं आहे, तो भरतोय नाही भरतोय, तो भरतोय नाही भरतोय. ती मॅडम म्हणली की जर ते तुम loan तुमच्या नाव असतं तर तुम्हाला बँकेवाल्याने जगूनच दिलं नसतं, जगूनच दिलं नसतं, जिवंत मेल्यासारखं केलं असतं म्हणली. ॲक्च्युअलमध्ये त्यांनी व्यवस्थित बोलले, कारण की हेच सांगितलं की असंच सांगितलं त्यांनी की तुम्हाला जर loan असतं तुमच्या नावावर, तुम्हाला कॉल नाही काय नाही, शक्यच होऊ शकत नाही, शक्यच नाही. तुम्ही ज्या भारतामध्ये कुठं पण जावा, तुम्हाला फोन आले असते, कुठं तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन केलं असतं, काय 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 काय, <clears throat> पण तुमचं लोनच नाही आहे, त्याच्यामुळे ते फक्त एंट्री आलेली, सिव्हिल अपडेट करा, सिव्हिल अपडेट केल्यानंतर ते निघून जाईल. आता ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक महिना लागणार आहे आणि एक महिना जर लागायचा म्हटलं तर माझं एक काम जे पेंडिंग आहे ते काम असंच राहून जाते. तर मला लवकरात लवकर ते सिव्हिल डिस्प्यूट करायचे आणि डिस्प्यूट केल्यानंतर माझा जो क्रेडिट स्कोअर दोन हजार एकवीसपासून आत्तापर्यंत जो खराब झालेला आहे तो सिव्हिल स्कोअर व्यवस्थित करायचा आहे त्याच्यामुळं, नाहीतर मग आणि ते कसं ओव्हरड्यू माझ्या ह्याच्यावर दिसतात, मग ते ओव्हरड्यू वगैरे ते सगळं हटवायचं एकदम प्रॉपर. त्याच्यामुळं आता आहे ना लवकरात लवकर ते सिव्हिलच्या वेबसाईटवरती जाऊन डिस्प्यूट करायचे. डिस्प्यूट केल्यानंतर बघूयात किती दिवस देतात ते, त्या दिवसात ते झालं तर ठीक, नाहीतर मग <clears throat> continuously काहीतरी दुसऱ्या वेबसाईटवरती जाऊन त्या गोष्टी कराव्या लागतील. पण मला असं वाटतं की बँकिंगनी जर अशी मिसमॅच डेटा जर झाला तर पुढच्या व्यक्तीला किती प्रॉब्लेम आहे. तर हे करणं खूप गरजेचं आहे. आणि बरं झालं सिव्हिलनी एक तिथं डिस्प्यूट नावाचा ऑप्शन दिलेला आहे वेबसाईटनी त्यांनी, की जर तुमचं नसेल तर तुम्ही डिस्प्यूट करा. तर हा मी आता त्या डिस्प्यूट करणार आहे आणि विषय क्लोज करणार आहे. बघूया आता काय होतंय, पुढची प्रोसेस काय होईल ती तुम्हाला मी सांगतो नंतर.
कियारा.
चला चल बाय, जातो मी बाळा कामाला. चला बाय मित्रांनो.